नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर बी एड प्रवेश प्रक्रिया जी कॅपची ऑनलाईन फॉर्म नोंदवली आहे आठ तारखेपर्यंत सगळी जी स्क्रुटिनी आहे तर यासाठी मुदत देण्यात आली आहे आणि ही आता मिळालेल्या माहितीनुसार अंतिम मुदत आहे. याच्यामध्ये पुन्हा वाढ होणार नाही आहे. त्यामुळे आता संपूर्ण महाराष्ट्रातील जे बी एड कॅन्डिडेट आहेत म्हणजे त्यांना B Ed C E T अंतर्गत बी एड करायचं आहे. एक महिना उलटून गेलेला आहे तरी देखील कॅपची पुढची प्रोसेस सुरू झाली नाही आहे. त्यामुळे अशा कॅन्डिडेट्ससाठी आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ ठरणार आहे. तर लक्षात घ्या, येत्या कोणत्याही दिवसांमध्ये पुढचं वेळापत्रक कॅपचं जे प्रोसेस आहे तर याचं वेळापत्रक प्रसिद्ध होईल. याच्यामध्ये सगळ्यात प्रथम म्हणजेच संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांची मेरिट लिस्ट लागेल. याच्यामध्ये महाराष्ट्रातील विद्यार्थी, अदर स्टेटचे विद्यार्थी असतील तर यांची merit list, provisional merit list लागेल आणि त्याच्यानंतर फायनल मेरिट लिस्ट आणि त्यानंतर कॉलेज ऑप्शन फॉर्म आहे. म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जितके कॉलेजेस आहेत ते तुम्हाला देता येणार आहे. सध्या तरी पोर्टलवरती कॉलेजची संख्या शून्य दाखवत आहे, परंतु एकदाच हा डेटा पोर्टलवरती अपडेट होऊ शकतो. तर याचबरोबर त्याच्यानंतर कॉलेजचा ऑप्शन फॉर्म आहे तो सुरू झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना तीन ते चार दिवस कॉलेज ऑप्शन फॉर्मसाठी दिले जातील आणि त्यानंतर याच पंधरा दिवसांच्या कालावधीनंतर जो कॅप राऊंड पहिला आहे तो ऑगस्टच्या मध्यामध्ये सुरू होण्याची शक्यता आहे. आता येत्या दोन ते तीन दिवसात अधिकृत वेळापत्रक येईल आणि त्याच्यानंतर पुढची प्रोसेस सुरू होणार आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील जे कॅन्डिडेट बी एड करणार आहेत, ज्यांनी कॅपचा फॉर्म भरलेला आहे, यांना अधिकृत नवीन वेळापत्रक लवकरच प्रसिद्ध होईल. सर्वप्रथम मेरिट लिस्ट, त्यानंतर प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट पहिली येईल, त्यानंतर final merit list, college option form आणि त्याच्यानंतर कॅप राऊंड पहिला. एकंदरीत पंधरा ते वीस दिवसांचा कालावधी यासाठी लागेल. म्हणजेच तुम्हाला ऑगस्टच्या एंडिंगच्या अखेरपर्यंत कॅप राऊंडचा जो पहिला राऊंड आहे तो सुरू होण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे आता काही मुदतवाढ होणार नाही आहे, तर ही शेवटचीच मुदतवाढ आहे. त्यामुळे ज्यांचे कागदपत्र अपूर्ण आहेत, व्हेरीफाय होण्याचे बाकी आहे, त्यांनी लवकरात लवकर सगळी प्रोसेस कंप्लीट करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण बी एड कॅप प्रोसेस संदर्भात माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाते. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्ट राहा.